तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Chhattisgarh आणि तेलंगणा सीमेवरील कर्रगुट्टा टेकड्यांमध्ये भारतीय सुरक्षा दलांनी एकवीस दिवसांच्या ऑपरेशन संकल्प अंतर्गत एकतीस नक्षलवाद्यांचा खात्मा केला. या कारवाईत संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा गावचे सुपुत्र जवान श्रावण शेषराव खोडे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. ऑपरेशन नंतर ते पंधरा मे रोजी आपल्या कॅम्पमध्ये सुरक्षित परतले. या ऑपरेशनमध्ये केंद्रीय राखीव पोलीस दल सी आर पी एफ, विशेष टास्क फोर्स एस टी एफ, जिल्हा राखीव गट D R G, Bastar fighters आणि इतर सुरक्षा दलांच्या सुमारे चोवीस हजार ते अठ्ठावीस हजार जवानांनी सहभाग घेतला. कर्रगुट्टा टेकड्यांमध्ये तीनशे ते तीनशे पन्नास सशस्त्र नक्षलवाद्यांची उपस्थिती असल्याची माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई सुरू करण्यात आली होती. या कारवाईत एकतीस नक्षलवादी ठार झाले असून मोठ्या प्रमाणावर सशस्त्रे, स्फोटके आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलं आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी या कारवाईचे कौतुक करताना ही नक्षल विरोधी लढाईतील आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई असल्याचे प्रतिपादन केले आहे. जवान श्रावण खोडे यांच्या कर्तृत्वामुळे सोनाळा गावात आनंदाचे वातावरण आहे. त्यांच्या शौर्याने संपूर्ण संग्रामपूर तालुक्याचा नव्हे तर मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याचा अभिमान वाढवला आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.